त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
पाटील, तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होतं त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय, त्यांना स्वीकारलंय, म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का? ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला, यांनी आम्हाला चौदा महिने झुलवत ठेवलं, आरक्षण दिलं नाही, आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे. मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना.
हे बघा, मी त्यावेळेसही सांगितलं, आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा, मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच. मीच मराठा बंधनमुक्त केला. ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला? मीच मुक्त केलाय, मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय. मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसं ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळाला काय आणि कोणा सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही, मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर, काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी आहे तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्यांसंग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना धुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आपण आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा. त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हानता मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले, काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल झाला, मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी काय विश्लेषण, काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल, हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत. हा, मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही काय आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळणे लोटायला सवय लागली लोकांच्या लेकराची.
काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर, याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा, त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायचा एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडतोय तिसरं निवडून चौथंच आणि आमचा फॅक्टर. काय तुमचा फॅक्टर, काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला, काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे. अरे माणसाने कसं काम करावं. हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या, निवडून आलो तिसरंच आणि आमचा फॅक्टर. काय बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने. एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत. ऐ दोनशे चार मराठ्याचे. उग हो नाही बुळबुळ गाड्या आहे कोण कोण आल्या तर कोण नाही काही सांगत येत. मग उगाच लिहायला नसतं होत, करून दाखावं लागतं.
सर, दादा मला असं म्हणायचं आहे की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं भैया, मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो. ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा हो तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं. हे कसं जमल, ते कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवलंय, मराठ्यांना मालक ठेवलंय, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, मराठेच. आम्हाला काय सोर्स होतं नाही कोणाचं. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात.
त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष पक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःच्या. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, त्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिले, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तुमचं करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मत घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू, हा, नाही तर तू म्हणशील मी पळलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं. आणि निवडून येणाऱ्यांनी म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतत नाही, त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं. त्याच्या मदतीला जायचं, डोक्यात लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावर संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडलाय मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणार तर आता पुन्हा एका जागेवर येणार.
आता दोनशे चार आमदार निवडून आहेत मराठा समाज, ते आरक्षण देतील आणि पुढच्या आंदोलनाची काय दिशा आहे?
मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील, मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती, जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती, बत्तीस ला गेले. आता एकदम कमी होते वाटतं, काय देशी दीडशे होते, आता दोनशे चार झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी. हा, आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती, त्यामुळे सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आले तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटी मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकड, मराठ्याचा तो पुरे आयात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी, इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्तडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत येत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हाय जायची सगळी मराठा शोधिने शोधिनात.
काहीतरी शेंगा ठोकी तू आपले बोल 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 देते ते सोशल मीडियाला टाकून. तर मला वाटतं त्याने तुम्ही जिंकता. ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगायचं नव्हतं पण सांगतो होता ये. तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून पाहू पण. तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे, आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे शंभर दोनशे बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या, फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? ते का मतदारसंघात टाकते का? नाही ना. तसं हे फेसबुकला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भरला, सभा घेतो एकाच्या, ते पडलं ते राशीनी. काय तू असे कोणता पॅटर्न आहे असला? आमचा पॅटर्न मुळे निवडून आले. काय पॅटर्न फाटर्न रे? आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन आणि उगाच एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय? काय उगाच शेंगा सोडीत.
ओके.
चलो धन्यवाद.
दादा.
अर.